आता आपण घटक बघणार आहेत एकाच कॅलेंडर वर्षात एकाच वारी येणारे विशेष दिन. असे काही विशेष दिन आहेत की त्याच्यावर आपल्याला काय होतं, एखादा प्रश्न येतो स्कॉलरशिपला कॅलेंडरवर मध्ये विचारतात की कधी कधी 2020मध्ये जर स्वातंत्र्य दिन रविवारी आला तर त्याच कॅलेंडर वर्षात शिक्षक दिन कधी राहील, टिळक पुण्यतिथी कधी असेल. मग ह्यावेळेस काय होतं, ज्याला क्लुप्ती माहिती आहे त्याला काहीच विचार करायची गरज नाही आणि यासाठी आपल्याला क्लुप्त्या येण्याची गरज आहे. आपल्याला तारखा माहिती आहे, तारखा कधी असतात, ह्या तारखा ठरलेल्या आहेत ना. टिळक पुण्यतिथी 1 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट, शिक्षक दिन 5 ऑगस्ट, बाल दिन किंवा पंडित जवाहरलाल नेहरू जयंती 14 नोव्हेंबर, आहे का नाही? एकाच वर्षात एकाच वारी येणारे विशेष दिन, एकाच वारी येणारे दिन कोणते आहेत माहिती आहे का? आता बघा, पहिलं टिळक पुण्यतिथी, टिळक पुण्यतिथी 1 ऑगस्ट कधी असतो तो?
1 ऑगस्ट.
1 ऑगस्टला टिळक पुण्यतिथी असते. त्याच्यानंतर स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन कधी असतो?
15 ऑगस्ट.
बरोबर आहे, 15 ऑगस्ट. त्याच्यानंतर शिक्षक दिन, शिक्षक दिन कधी असतो?
5 सप्टेंबर.
बरोबर, कधी असतो?
5 सप्टेंबर. सर 15 ऑगस्ट.
हा ते काय, हा 5
सप्टेंबर.
5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. आणि बाल दिन किंवा याला काय म्हणतात, पंडित जवाहरलाल नेहरू अगदी बरोबर, नेहरू जयंती कधी असते ती?
14 नोव्हेंबर.
14 नोव्हेंबर. आता काय आहे, नोव्हे लिहिलं चालतंय, काय नोव्हेंबर लिहिलं, नोव्हे लिहिलं, आपल्याला नोव्हेंबरच लिहू का? बरं ठीक आहे, चालेल, ओके. हा, टिळक पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन हे एकाच कॅलेंडर वर्षात एकाच वारी येतात. म्हणजे टिळक पुण्यतिथी जर रविवारी आली तर त्याच वर्षात स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट पण रविवारीच असणार, शिक्षक दिन 5 सप्टेंबर पण रविवारीच असणार आणि बाल दिन किंवा पंडित जवाहरलाल नेहरू जयंती पण 14 नोव्हेंबर ही ती तारीख आहे, ती सुद्धा रविवारीच येणार. याची एक क्लुप्ती आहे बघा, किंवा ट्रिक काय आहे? टी स्वा शी बा, टिस्वा शिबा एवढं ध्यानात ठेवायचं फक्त. तर टिस्वा शिबा एका कॅलेंडर वर्षात ते एकाच वारी येतात. त्याच्यानंतर परत दुसरी एक आहे महात्मा गांधी जयंती.
2 August. October. October.
हा, तर महात्मा गांधी जयंती एक आहे, महाराष्ट्र दिन आधी घेऊ, म्हणजे काय होईल, ही होणार नाही. ही पण आहे त्याच्यातच आहे, पण क्रमाने घेऊ. महाराष्ट्र दिन
1 मे. 1 मे.
कधी असतो?
1 मे.
त्याला आंतरराष्ट्रीय कामगार दिन पण म्हणतात.
हो.
आणि बऱ्याचशा वेळा हे विचारल्यानंतर येत नाही बऱ्याच जणांना. आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी असतो?
दिन. 1 मे.
1 मे.
1.
त्याच्यानंतर दुसरी आहे गांधी जयंती. कधी आहे?
2 ऑक्टोबर.
2 ऑक्टोबर. कधी आहे?
2 ऑक्टोबर.
2 ऑक्टोबरला गांधी जयंती आहे. त्याच्यानंतर नाताळ किंवा
25 डिसेंबर. 25 डिसेंबर.
ख्रिसमस ही कधी असतं?
25 डिसेंबर.
25
डिसेंबर.
डिसेंबर. हे काय होतं? महाराष्ट्र दिन, गांधी जयंती आणि नाताळ हे एकाच कॅलेंडर वर्षात एकाच वारी येतात. आता यांची क्लुप्ती आहे मग आणा. काय क्लुप्ती आहे यांची? ट्रिक ट्रिक आहे म गा ना. महाराष्ट्र दिन, गांधी जयंती आणि नाताळ, पण एकाच कॅलेंडर वर्षात या टिसवा शिबाच्या एक दिवस आधी मगाना येते. पुढचं ध्यानात ठेवा, कारण प्रश्न काय विचारतील तुम्हाला, 2021 मध्ये शिक्षक दिन रविवारी आला तर त्याच कॅलेंडर वर्षामध्ये गांधी जयंती कधी? मग आपण डोकं लावतो, हे तर ट्रिकमध्येच नाही. एक तर टिसवा शिबा आहे एकाच वारी, नाहीतर मगाना आहे एकाच वारी, आणि हे मध्येच शिक्षक दिनावरून गांधी जयंती कशी काढायची? तर त्याच कॅलेंडर वर्षात ती एक दिवस आधी येतं. हा मगाना हे
सर
टिसवा शी च्या एक दिवस आधी येतात, एक दिवस
आधी येतात.
अगोदर येतात. सोपं आहे.
सर,
बरोबर? एवढं सगळं सोपं आहे. कर बंद. आणि हे याची ट्रिक आहे मगाना. मगाना हे तिसवा शिबाच्या एक दिवस अगोदर येतात त्याच कॅलेंडर वर्षात. मागच्या कॅलेंडर वर्षामध्ये मग 2 दिवस आधी राहतील. पुढच्या कॅलेंडर वर्षात आता समजा तुम्हाला एक प्रश्न विचारला, शिक्षक दिन 2022 मध्ये असं समजून ना रविवारी, तर 23 मध्ये कधी येईल? सोमवारी येईल.
सोमवार.
आणि मग 2023 मध्ये जर तुम्हाला विचारलं महाराष्ट्र दिन कधी आहे, तर तो रविवारी राहील, कारण तो एक दिवस आधी आहे.
रविवारी.
हे कळलं का आधी? एकाच वर्षात, एकाच कॅलेंडर वर्षात एकाच वारी येणारे विशेष दिन कोणते येतं?
टिळक पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन.
टिळक पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन. त्याची ट्रिक काय आहे? टिसवा शिबा.
तिसवा शिबा.
त्याच्यानंतर दुसरं एक आहे महाराष्ट्र दिन, गांधी जयंती, नाताळ.
दिन, गांधी जयंती, नाताळ, क्रिसमस.
हे एकाच वर्षात येतात, एकाच वर्षात एकाच वारी येतात. महाराष्ट्र दिन, गांधी जयंती, नाताळ, मग गाणं ही त्याची ट्रिक आहे. समजलं? कर बंद.